वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर येथे सागर राजपूत यांची येरवडा जेल येथे जेलर म्हणून निवड. अतिशय आनंदाची गोष्ट. आज सागर भटू राजपूत या गरीब कुटुंबातील होतकरू विद्यार्थ्याच्या पुणे येथील येरवडा कारागृहात जेलर म्हणून सिलेक्शन झाल्यावर मालपूर येथे श्रीराम मंदिरापासून तर त्याच्या घरापर्यंत वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी त्याचे मित्र राकेश ठाकरे, वकील पाकळे, पत्रकार प्रभाकर आडगाळे, गोपाल कोळी, माजी उपसरपंच प्रकाश तात्या पाटील, माजी सरपंच तथा जिल्हा परिषद सदस्य हेमराज नाना पाटील, तुकाराम माळी, तुकाराम पाटील, प्रकाश राजपूत, सदाशिव सोनवणे आदी उपस्थित होते. राजपूत समाजाचा हा पहिलाच मानकरी ठरला. गरिबीतून आई वडिलांनी मोलमजुरी करून सागरने शिक्षण केलं. तो हुशार होता, परंतु एका मार्क्ससाठी प्रत्येक भरतीमध्ये अपयश त्याला येत असायचं. परंतु सागरने कधी हार मानली नाही आणि परीक्षा देत राहिला. त्याने टॅक्सी घेऊन स्वतःच्या पायावर तो उभा राहिला. आलेल्या पैशातून परीक्षा देत राहिला. अखेर त्याला यश आले आणि तो पुणे येथील येरवडा जेलर म्हणून कार्यरत झाला. म्हणून आई वडिलांचा आनंद अपार होता. मुलाच्या भेटीनंतर अश्रू अनावर झाले होते. त्याला मार्गदर्शन व वेळप्रसंगी आर्थिक मदत करणारे नानासाहेब हेमराज पाटील यांचे आभार सागर राजपूत यांनी मानलेत. चला तर पाहूया त्यांचा हा खास रिपोर्ट. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी गायत्री धनगर, दोंडाईचा. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.